नमस्कार मित्रांनो, मी प्रॉफिट वन not वनमध्ये आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आणि जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, आजच्या व्हिडिओची जी आपली हेडिंग आहे, शेअर मार्केटमध्ये गमावले एक लाख रुपये. तर ही जी घटना आहे ती प्रत्येक अनसक्सेसफुल ट्रेडर आहे, सुरुवातीला ज्यांनी घाई केली, गडबड केली आणि प्रॉपर मार्केटचं नॉलेज न घेता, फायनान्शियल मॅनेजमेंटचं नॉलेज न घेता, बेसिक ज्या अप्रोच असतात स्टॉक मार्केटच्या त्या लक्षात न घेता ज्यांनी पैसे टाकले त्यांना क्वचितच फायदा झाला असेल आणि जे लॉसेसचे जे चान्सेस आहे ते बऱ्यापैकी नाईंटी नाईन पर्सेंट लोकांनी त्यामध्ये पैसा गमावला असेल. तर त्या विषयावरच आजचा मी एक व्हिडिओ बनवला आहे की बऱ्याच लोकांनी जो आहे तो मार्केटमध्ये पैसा गमावलासुद्धा आहे. मी हे तुम्हाला डिस्करेज करण्यासाठी सांगत नाही आहे, ह्यापासून आपल्याला शिकवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित प्रॉपर नॉलेज घेऊन फायनान्शियल नॉलेजचं फायनान्शियल मॅनेजमेंट करून आपल्याला व्यवस्थितरित्या मार्केटमध्ये पैसा गुंतवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला यामधून उत्पन्न काढायचं आहे. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि मार्केटमध्ये सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट कसा होतो आणि मानसिकरित्या आपण त्यासाठी कसं तयार राहायला पाहिजे हे पण आपल्याला ह्या व्हिडिओमधून शिकायला भेटणार आहे. तर आजचा विषय खूपच इंटरेस्टिंग आहे, सुरू करूयात आजचा व्हिडिओ. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मराठी बांधवांना जास्तीत जास्त नॉलेज मिळावं अशी माझी इच्छा आहे आणि हे चॅनल आपल्याला त्याच दिशेने घेऊन जायचं आहे आणि आपल्याला सक्सेसफुल ट्रेडिंग ॲक्टिव्हिटीज करायच्या आहे, जेणेकरून आपले आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट होईल, जास्तीत जास्त फायदा होईल. तर नक्की शेअर करा आणि बाकीच्या इतर लोकांनाही, मित्रांनाही तुम्हाला तुमच्या सांगा आणि हे चॅनल जास्तीत जास्त पसरवा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. स्क्रीनवर दिसणारी जी व्यक्ती आहे त्यांच्याबद्दल आपल्याला काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. यांचं नाव आहे वॉरेन बफे आणि हे जगातले सर्वोत्कृष्ट इन्व्हेस्टर मानला जातात. ज्यांच्या ज्या इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीज होत्या त्या बऱ्यापैकी सक्सेसफुल होत्या आणि त्यांनी काही नियम बनवलेले आहे. ते नियम आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचे आहे आणि त्यापैकी मी एक दहा नियम त्यांचे घेतलेले आहे की जे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करताना लक्षात घ्यायचे आहे. आज आपल्याला त्याबद्दलच चर्चा करायची आहे. हा एक बेसिक व्हिडिओ आहे ज्याने तुम्हाला सायकॉलॉजी, तुमची सायकोलॉजी कशी मेंटेन करता येईल आणि मार्केटमध्ये तुम्हाला कसं टिकून राहता येईल याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. हे का पहिला जो नियम आहे यामध्ये never invest in business you can't understand. तर यामध्ये कसं आहे, जो बिझनेसच आपल्याला माहीत नाही आहे त्यामध्ये इन्व्हेस्ट करणं हे काही फायद्याचं ठरणार नाही. बरेचसे सायंटिफिक प्रोजेक्ट असतात, एअरक्राफ्टचे बेसिक रॉ मटेरियल सप्लाय करणाऱ्या कंपन्या आहे. जी कंपनीच आपल्याला माहीत नाही आहे त्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करून काही उपयोग नाही आहे. म्हणून एक तर पहिले प्रथमतः आपल्याला त्या बिझनेसची माहिती घ्यायची आहे आणि जर तो आपल्याला समजण्याजोगा असेल तरच त्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचं आहे. दुसरा जो नियम आहे, वॉरेन बफे म्हणतात की I never attempt to make money on the stock market. I buy on assumption they could close the market the next day and not reopen it for five years. हे थोडं अवघड वाक्य आहे. याचं सिम्पली जो मिनिंग आहे, स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला असाच पैसा टाकायचा आहे की जो पुढील पाच वर्ष जरी स्टॉक मार्केट बंद राहिलं तरी आपल्याला त्याचा काही फरक, त्याचा त्यानुसार काही आपल्याला त्याचा काही इम्पॅक्ट आपल्यावर आला नाही पाहिजे. आणि जो पैसा आपल्याला लगेच पाहिजे रिटर्न किंवा जो कोणाला द्यायचा आहे, जो आपल्याला पैसा वापरात आणायचा आहे, तो पैसा तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये टाकू नका. स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला असाच पैसा टाकायचा आहे की जो आपल्याला ॲटलिस्ट पुढचे तीन ते पाच वर्ष लागणार नाही आहे. जसं आपण बँकेमध्ये एफ डी करतो आणि एफ डी केल्यावर विसरून जातो, तर तशी आपल्याला इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी ठेवायची की एकदा जो शेअर बाय केला तो आपण लाँग टर्म होल्ड करू शकतो अशी आपल्याला शाश्वती असेल तरच तो शेअर आपल्याला घ्यायचा आहे. याचा अर्थ हा होतो सरळ सरळ. तिसरा जो नियम आहे, risk comes from not knowing what you are doing. तर बऱ्याच वेळा काय होतं की घाईघाईमध्ये आपण एखादा शेअर वाढत आहे, त्याची प्राईस वाढत आहे, प्राईस वर चालली आहे आणि तो त्याच्या हायेस्ट पॉईंटवर आहे. आपण बऱ्याच वेळा काय करतो, त्याचा ग्राफ बघत नाही, त्या बिझनेसबद्दल आपण माहिती घेत नाही किंवा आपल्याला कोणी सांगितलेलं असतं, आपण त्याच्या ॲडवाईसनुसार तो शेअर बाय करतो आणि त्यामध्ये रिस्क असते, कारण आपल्याला त्याबद्दल काहीच माहिती नसते. जर माहितीच नाही आहे आपण काय करतोय आणि का बरं करतोय, तर नक्कीच त्यापासून आपल्याला रिस्क आहे आणि पैसा आपण त्यामध्ये गमावू शकतो. यामध्ये चौथा जो नियम आहे, time is the friend of the wonderful company and the enemy of <clears throat> mediocre. Mediocre ह्या शब्दाचा अर्थ सरळ सरळ साधारण होतो. वेळ जी असते ती वेळ अशाच बिझनेसला साथ देते ज्या कंपन्यांचे बिझनेस व्यवस्थित आहे आणि जे लाँग टर्मसाठी फायदेशीर आहे, आणि तो शत्रू असतो साधारण कंपन्यांचा ज्याचे बिझनेस भविष्यामध्ये चालतील न चालतील आपल्याला माहीत नाही आहे. आता एखादी मोबाईल बनवणारी कंपनी आहे आणि ती बिझनेस सद्यस्थितीला तर व्यवस्थित करते, त्याचा शेअर पण व्यवस्थित चालू आहे समजा, पण भविष्यामध्ये जर तिच्याकडे टेक्नॉलॉजी नसेल, इनोव्हेशन नसेल, तर ती कंपनी नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये चांगले रिटर्न देऊ शकणार नाही. म्हणून आपल्याला वंडरफुल कंपन्या निवडायच्या. वंडरफुल याचा अर्थ असा आहे की ज्याच्या बॅलन्स शीट व्यवस्थित आहे, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट त्याचं व्यवस्थित आहे, सेल्स ज्याचा व्यवस्थित आहे, ज्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित आहे, अशाच कंपन्या आपल्याला यामध्ये निवडायच्या आहे. पाचवा जो नियम आहे तो a business does well the stock eventually follows. हा तर सरळ सरळ नियम आहे की यामध्ये जर एखादी कंपनी आहे, तिचं मॅनेजमेंट व्यवस्थित आहे, ती व्यवस्थित ग्रोथ करते आणि तिचा सेल्स पण व्यवस्थित आहे, तर स्टॉक मार्केट जे असतं, स्टॉक मार्केट जे आहे ते त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी असते बिझनेस, ती कंपनीला काही काळानंतर ऑटोमॅटिक भेटत असते. एखादा शेअर आहे, एखादा जो शेअर आहे त्याची किंमत समजा मार्केटमध्ये शंभर रुपये आहे आणि त्याचा जो बिझनेस आहे तो बऱ्यापैकी व्यवस्थित चालतो आहे आणि तो स्टॉक ॲक्च्युअलमध्ये त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ती दोनशे रुपये आहे. तर काही काळानंतर तुम्हाला वर्ष दीड वर्षानंतर त्याची जी प्राईस आहे ती बरोबर तुम्हाला दोनशेच्या अराउंडच दिसेल, कारण मार्केट ऑटोमॅटिक त्याला ती व्हॅल्यू देत असते. सहावा जो नियम आहे, I don't look to jump over seven foot bars, I look around for one foot bars that I can step over. तर आपल्याला ह्या गोष्टीचा एकच अर्थ घ्यायचा आहे की आपल्याकडे जर शंभर रुपये आहे तर शंभर रुपये शंभरचे शंभर रुपये आपल्याला मार्केटमध्ये नाही लावायचे लगेचच. आपल्याला त्याच्या एक स्टेप बनवायच्या आहे, हळूहळू आपल्याला इन्व्हेस्ट करायची आहे आणि कोणता पण शेअर एकदम बल्क क्वांटिटीमध्ये नाही घ्यायचा जोपर्यंत तुम्हाला तो बिझनेस समजत नाही, त्याबद्दल तुम्हाला माहिती होत नाही. म्हणून आपल्याला हळूहळू इन्व्हेस्ट करायचं आहे आणि हळूहळू स्टॉक मार्केटमध्ये एंट्री करायची आहे. कारण एकदम एंट्री करून आपल्याला उद्याच करोडपती बनणार आहे असं जर असतं तर सगळ्यांनीच जॉब सोडले असते आणि स्टॉक मार्केटमध्ये एंट्री घेतली असती. म्हणून तसं काही होत नसतं. आपल्याला हळूहळू एंट्री करायची आहे, हळूहळू इन्व्हेस्टमेंट करायची आहे. सातवा जो नियम आहे बघा, our favourite holding period is forever. एखादा जो शेअर आहे तो आपण जन्मभर आपल्यासोबत घेऊ शकतो, सोबत ठेवू शकतो, असा तो बिझनेस पाहिजे आणि अशी आपली त्याबद्दल धारणा पाहिजे की तो शेअर एकदा मी घेतला की तो मी लाईफ टाईम ठेवू शकल, एवढी आपल्यामध्ये पण कॅपॅसिटी पाहिजे आणि त्या बिझनेसची पण कॅपॅसिटी पाहिजे. आता इन्फोसिससारखे जे शेअर आहे, कोलगेटसारखे जे शेअर आहे, ते शेअर बघा तुम्ही, बऱ्याच लोकांनी वीस वीस बावीस बावीस वर्षापासून होल्ड केलेले आहे. तो वीस वीस बावीस बावीस वर्षामध्ये त्यांचं जे इन्कमचं मल्टिप्लिकेशन आहे ते थाउजंड ऑफ टाईम झालेलं आहे. आता बर्जरचा शेअर पण आपण पाहिला असेल, बर्जरचा शेअर पण बऱ्यापैकी तुम्ही बघा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचे चार्ट पण दाखवेल की जास्तीत जास्त काळासाठी होल्ड केला तर त्याचा फायदा पण कसा होऊ शकतो, त्यामध्ये नुकसानही काय होऊ शकतो, तर ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. सद्यस्थितीला आपण फक्त वॉरेन बफेटचे जी नियम आहे त्याबद्दल बोलूयात. आठवा जो नियम आहे, be fearful when others are greedy and greedy when others are fearful. बघा, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो ओव्हर बॉट ज्या सिच्युएशन असता आणि ओव्हर सोल्डच्या ज्या सिच्युएशन असता, ज्या आपण आर एस आय इंडिकेटर जे व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आपल्याला एंट्री कधी करायची आणि एक्झिट कधी करायचं आहे, त्यासाठी हा नियम आहे की एखादा शेअर उगीचच वर चालला असेल तर तो आपल्याला बाय नाही करायचा आहे. उगीचच तो वर चालला आहे, त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू तेवढी नाही आणि तो बाय नाही करायचा आहे आपल्याला. आपल्याला असे शेअर बाय करायचे की जे ज्याबद्दल आपल्याला माहिती आहे, ज्याचे बिझनेस व्यवस्थित सेट आहे, असेच आपल्याला शेअर यामध्ये बाय करायचे आहे. आणि greedy when others are fearful म्हणजे सरळ सरळ काय, एखादा शेअर जर वर चालला असेल त्यावेळी आपल्याला शांत बसायचं आहे आणि तो शेअर जेव्हा खाली येईल तेव्हा तो आपल्याला बाय करायचा आहे. जेव्हा तो एकदम हायेस्ट पॉईंटवर असेल त्यावेळी आपल्याला बाय करायचा नाही आहे. हा एक खूपच चांगला नियम आहे. नववा जो नियम आहे, rule number one, never lose money आणि rule number two, never forget rule number one. आपल्याला शेअर मार्केटमधून पैसा कमवायचा आहे, आपल्याला शेअर मार्केटमध्ये पैसा गमवायचा नाही आहे. तर शेअर मार्केटमध्ये पैसा गमवायचा असेल तर शेअर मार्केटमध्ये जो आपण पैसा टाकला आहे तो तर आपल्याला कधीच गमवायचा नाही आहे. शेअर मार्केटला आपल्याला एक रुपयासुद्धा गमवायचा नाही आहे. शेअर मार्केटमधूनच आपल्याला पैसा कमवायचा आहे. तर हा नियम तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात घ्या की एक रुपयाचा सुद्धा आपल्याला लॉस करायचा नाही आहे शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केटमधून आपल्याला पैसा कमवायचाच आहे, गमवायचा नाही आहे. आणि शेवटचा जो नियम आहे तो बघा, remember that the stock market is manic depressive. Manic डिप्रेसिव्हचा अर्थ होतो एक्स्ट्रीम मूड ऑफ स्विंग, म्हणजे ज्याचा भरोसा ठेवता येत नाही. सकाळी तुम्हाला एखादा शेअर जर दहा रुपयाला दिसतोय तर तो काही वेळानं तुम्हाला पंधरा रुपयाचाही दिसू शकतो आणि दहा रुपयाचा शेअर पाच रुपयाचाही दिसू शकतो. किंवा एखादा मोठा शेअर समजा रिलायन्ससारखा, आयशरसारखा, तर तो शेअर जर तुम्हाला दोन हजाराला सध्या दिसतोय तर तो थोड्या वेळाने तुम्हाला बावीसशे रुपयाचाही दिसू शकतो आणि अठराशे रुपयाचाही दिसू शकतो. तर हे तुम्ही याचा एकदम भरोसा ठेवू नाही शकत एफ डीसारखा की मला दहा पर्सेंटच रिटर्न भेटेल. होऊ शकतं तुम्हाला हजार पर्सेंट रिटर्नही भेटू शकतं आणि होऊ शकतं तुम्हाला झिरो पर्सेंटही रिटर्न भेटू शकतं किंवा मायनसमध्ये पण तुम्ही यामध्ये पैसाही गमवू शकता. तर तुम्ही याचा भरोसा ठेवू नका की आज मला यामधून दहा पर्सेंटच काढायचे, शंभर पर्सेंटच काढायचे, तर तशी शक्यता खूप कमी असते. तर तसं अझम्पशन घेऊन तुम्ही मार्केटमध्ये येऊ नका की मला एवढेच पर्सेंटेज यामधून कमवायचे. हां, तुम्ही एक टार्गेट ठेवू शकता यामध्ये की मी एवढे पर्सेंटेज गेल्यावर श शेअर जो आहे तो सेल करेल, परंतु असा आपल्याला भरोसा नाही ठेवायचा आहे आणि व्यवस्थितरित्या हळूहळू इन्व्हेस्टमेंट करायची आहे, जेणेकरून आपला रिस्क फॅक्टर जो असेल तो कमी असेल आणि आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा होईल. तर वॉरेन बफेटचे हे आपण नियम काही डिस्कस केले आणि हे खूपच सुंदर नियम आहे. हे जे लाँग टर्म इन्व्हेस्टर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे इंटरडे करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे चांगले नियम आहेत.
तर आपल्याला इन्व्हेस्टर बनायचं आहे, आपल्याला स्पेक्युलेटर नाही बनायचं आहे की सट्टा बाजार ज्याला म्हणतो आपण, की पैसा लावला गेला तर गेला. आपण काही एवढे पैसेवाले तर नाही आहे बाबा की गेला तरी चालेल आपल्याला. आपल्याला एक रुपयाची व्हॅल्यूसुद्धा मार्केटला गमवायची नाही आहे. आपल्याला मार्केटमधून पैसा कमवायचा आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही मार्केटमध्ये एंट्री घ्या आणि इतर तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा की मार्केटमध्ये एंट्री कशी घ्यायची आणि हळूहळू यामध्ये पैसा गुंतवत जा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि असेच आपण बेसिक व्हिडिओ नक्कीच बघू की ज्यामध्ये सायकोलॉजिकली आपल्याला कसं स्वतःला सांभाळता येईल आणि मार्केटमधून जास्तीत जास्त फायदा कसा करून घेता येईल. धन्यवाद मित्रांनो, या इथेच माझे मी शब्द संपवतो.